राजा माणूस हा दिलदार, लखलखती तलवार, आपला राजा, असं म्हणत राजा माणूस अजितदादा पवार पुन्हा एकदा आपल्या किल्ल्यात गड राखताना दिसून आले. पुण्यातल्या एकूण सतरा नगर परिषदांपैकी तब्बल दहा जागांवर अजितदादांनी आपलं एकहाती वर्चस्व गाजवत पुन्हा एकदा सत्ता काबीज केल्याचं दिसतंय आणि इथले किंगमेकर आपणच आहोत हे सिद्ध केलंय. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला निवडणूक आयोगानं नगरपरिषद निवडणुकीची घोषणा केल्यानंतर लागलीच सगळ्या महाराष्ट्रभर बिगुलाचा आवाज घुमताना आपल्याला दिसू लागला. सगळ्यांनी निवडणूक काळात रान पेटवलं, पण दादा मात्र जास्त लोड घेत नव्हते. फक्त लोकांच्या गाठी देठी घेत पुणे पिंजून काढत होते. याचा परिणाम असा झाला की पुण्यातल्या नगरपरिषदांवर दादांनी एकहाती सत्ता, आपलं वजन पुन्हा एकदा सेट केलंय. पण दादांनी हे सगळं कसं काय साध्य केलं, असा प्रश्न मात्र सध्या अनेकांना पडलेला आहे. म्हणूनच मग पुण्यातल्या या नगरपरिषदांवर दादांनी कशी बाजी मारली आणि दादा पुण्यातले किंगमेकर कसे ठरले हेच जाणून घेणारा हा व्हिडिओ. मंडळी, गावोगावी नगरपरिषदेवर निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्यापासून अजित दादा नावाचं वादळ पुण्यात स्थिर राहत नव्हतं. दादा कधी पुण्याच्या उत्तरेत दिसायचे तर कधी पुण्याच्या दक्षिण भागात, कधी पुण्याच्या पूर्वेला पहाटे उजाडलेले दिसायचे तर कधी रात्री पश्चिमेला मावळताना दिसायचे. पण प्रश्न हाच की अजितदादांनी आपल्या राजकारणात असे कोणते मुद्दे चर्चेत आणले ज्यामुळे पुण्याचा बालेकिल्ला शाबूत ठेवायला त्यांना मदत झाली. सुरुवात करूया दादांच्या बालेकिल्ल्यातून, म्हणजेच बारामतीमधून. मंडळी, बारामतीत दादांची सध्या एक हाती सत्ता दिसून येते. त्याचं प्रमुख कारण म्हणजे तिथलं सरकार आणि दादांच्या नेतृत्वात बारामतीचा गेल्या पाच वर्षात झालेला झपाट्याने विकास. इतकंच असोमही राष्ट्रवादीमधल्या फुटीनंतर शरद पवार गटानं तिथं मजबूत आव्हान निर्माण केलं होतं. दादांचं तिथलं मायक्रो प्लॅनिंग इतकं इतकं मजबूत होतं की तिथल्या प्रत्येक नगरसेवकाची वॉर्डाची जबाबदारी त्यांच्या कुटुंबातल्या एका विश्वासू सदस्याकडे आणि स्थानिक कार्यकर्त्यांकडे सोपवलेली होती. त्यात दादांनी बारामतीत केलेली विकास कामं हाही नेहमी चर्चेचा विषय ठरतो. शहरातले रस्ते, गार्डन आणि सांस्कृतिक केंद्रांच्या कामांचं लोकार्पण करून त्यांनी तिथं आपली विकास पुरुष अशी प्रतिमा ठळकपणे केल्याचं जाणून येतं. त्याचाच परिणाम असा झाला की सचिन सातवांनी बाजी मारून अजित पवार गटानं नगरपरिषदेची खुर्ची स्वतःकडे राखल्याचं दिसून आलंय. अजित पवारांनी पुण्यात किंगमेकर ठरण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांनी केलेलं सूक्ष्म आणि बारीक नियोजन. आता याचंच परफेक्ट उदाहरण आहे शिरूरची नगरपरिषद. तिथला महत्त्वाचा कडवा फॅक्टर होता अमोल कोल्हे. पण दादांनी शरद पवार गटाच्या प्रभावाला छेद देण्यासाठी दिलीप वळसे पाटील आणि स्थानिक आमदारांना सक्रिय केलं. तिथलं बेरजेचं बारीक राजकारण करत त्यांनी सूक्ष्म प्लॅनिंग करून तिथली जागा राखल्याचं आपल्याला दिसून आलं. भाजपशी युती करण्यापेक्षा अजितदादांनी तिथे लोकल पॅनल्सला हाताशी पकडून सूक्ष्म प्लॅनिंग केल्याचं दिसतंय. त्यामुळे तिथे ऐश्वर्या पाचरणे निवडून येणार हे निश्चित झालेलं. या सगळ्याबरोबर दादांनी संघटनात्मक बांधणी आणि मॅरेथॉन बैठकांचा धडाका कायम सुरू ठेवला. प्रत्येक नगरपरिषदेवर लक्ष ठेवून जागोजागी मैत्रीपूर्ण संबंध ठेवून जागा राखण्यात त्यांना यश मिळालं.
यानंतरचा विषय म्हणजे दादांचं फोडाफोडीचं राजकारण आणि पक्षात होणारं इन्कमिंग. निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांनी इतर पक्षातील, विशेषतः भाजप, शिवसेना आणि उद्धव ठाकरे गट माजी नगरसेवकांना आपल्या पक्ष पक्षात प्रवेश दिला होता. जे उमेदवार निवडून येण्याची क्षमता ठेवतात, त्यांच्यात जी ताकद असू शकते, त्यांना पक्षात स्थान देऊन आपली ताकद वाढवण्यावर त्यांनी भर दिला. त्यामुळे पुण्यात दादा आपलं वर्चस्व राखताना दिसून येतात. नंतर बघा मंडळी, दादांचा विकासाचा अजेंडा आणि नगर परिषदेच्या निवडणुकीत लोकांसमोर ठेवलेला जाहीरनामा. नगर परिषदेच्या तोंडावर तिथले स्थानिक मुद्दे, जसं की भोर आणि उरळी फुरसुंगीसारख्या भागातल्या पायाभूत सुविधा, पाणी प्रश्न अशा मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवून नगर परिषद प्रचारावर त्यांनी लक्ष ठेवलं. त्यासाठी त्यांनी स्वतंत्र समिती देखील आखली आणि त्या विजन डॉक्युमेंटमधून भविष्यातल्या कामांचे स्वरूप लोकांसमोर मांडलं. त्यानंतर त्यांनी पर्यटन विकासाच्या मुद्द्याखाली लोणावळ्यासाठी विशेष पर्यटन निधी मंजूर करून तिथल्या व्यावसायिकांची, स्थानिकांची मनं जिंकण्याचा डाव आखला. तो यशस्वी करण्यात त्यांचं मोठं योगदान म्हणावं लागेल. पुण्याचे पालकमंत्री असलेले दादा राज्याच्या कामकाजाबरोबर ग्राउंड लेव्हलवर सुद्धा वर्किंग करताना दिसत होते. त्यासोबतच त्यांच्यावर होणारे घोटाळ्यांचे आरोप हा सुद्धा कुठेतरी मार्ग ठरला असं दिसत होतं. पण जसे की भारत पवारांसोबत जोडले गेलेलं जमीन घोटाळा प्रकरण, पण या कुठल्याच आरोपांना बळी न पडता पुण्यातलं वर्चस्व निर्माण ठेवण्यात त्यांना यश मिळालं. अजित पवारांच्या राजकारणावरून एक रणनीती निश्चित कळून येते की सत्तेचा फायदा घेत दादा थेट निधी वितरण करून नगर परिषदांच्या क्षेत्रातील विकास कामांसाठी कोट्यावधींचा निधी मंजूर करून घेताना दिसतात. त्यामुळे फायदा असा होतो की लोकांसमोर काम करणारा नेता म्हणून त्यांची प्रतिमा तयार होते. तीच प्रतिमा नगर परिषदेत वर्क होते. त्यानंतर या नगर परिषदेत निवडणुकीत दादांची नवी रणनीती पाहायला मिळाली, ते म्हणजे तरुण चेहरे. यावेळी त्यांनी जुन्या जाणत्या नेत्यांऐवजी सोशल मीडियावर सक्रिय असलेल्या तरुणांमध्ये क्रेज असलेल्या नव्या उमेदवारांना संधी दिल्याचं जास्त जाणून आलं. बाकी अंतर्गत पक्षातील बंडखोरी रोखून राष्ट्रवादी गटाची ताकद वाढवताना दादा दिसलेच आणि त्याच ताकदीच्या जोरावर अजितदादा किंग मेकर ठरलेत हे नक्की आहे. अजित पवारांच्या वादळाचा गुलाल. बारामती नगर परिषदेतून नगराध्यक्ष सचिन साथव, त्यानंतर भोर नगर परिषदेतून रामचंद्र आवारे, जेजुरी नगर परिषदेतून जयदीप बारभाई, त्याचबरोबर माळेगाव नगर परिषदेतून सुयोग सातपुते, पुण्याच्या पूर्वेकडून उरळी फुरसुंगी येथून संतोष सरोदे नगराध्यक्ष होताना दिसले. त्यानंतर सासवडमधून आनंदी काकी जगताप, इंदापुरातून भरत शहा, दौंडमधून दुर्गादेवी जगदाळे, शिरूर येथून ऐश्वर्या पाचचरणे, तर वडगाव मावळातून अबोली ढोरे नगराध्यक्ष झाल्या. तर पर्यटनासारख्या मुद्द्याला आणि व्यावसायिकांना हाताशी पकडून लोणावळ्यातल्या नगर परिषदेवर राजेंद्र सोनावणे यांनी नगराध्यक्षपदाचा विजय झेंडा फडकवला.
अशा तब्बल सतरापैकी दहा जागांवर मात करत दादा हुकमी किंगमेकर ठरले. पण आता याच किंगमेकरसमोर पुढचं आव्हान उभं असणार आहे, ते म्हणजे महानगरपालिका निवडणुकांचं. पुढच्या महिन्यात ही निवडणूक जाहीर झाली असून पुण्याचे पालकमंत्री असलेले दादा महानगरपालिकेसाठी कोणती नवी मांडणी आखणार हा प्रश्नसुद्धा आता अनेकांसमोर उभा राहिला आहे. यावेळी मित्रपक्षांची जागा वाटपाची नाराजी सांभाळणे ही अंतर्गत बंडखोलीला शह देणे यावर रहस्यमय नाट्य रंगणार हे मात्र नक्की आहे. बाकी दादांनी पुण्यात हवा केली हे नक्की आहे. निवडणूक निकालांमधून तर ते दिसतच आहे. दादांच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या गर्जना मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.